कवितेचं नाव आहे आई. संपले आहे ते पर्व, आता उरल्या फक्त आठवणी. आलास का माय म्हणणारी आई माझी आता दिसत नाही. तूच होती माझी प्रेरणा, तूच दिला असे हा प्राण. जग हे दाखविले तू, शिकवले जगण्याचे भान. संस्कार the less तू बालपणी, त्यामुळे जगतो मानाने आज. आचार विचार शुद्ध असण्याचे तुझे सोज्वळ असणे हे राज. तू असे प्रेरणा, तू होती जीवनाच्या प्रत्येक वळणावर सोबत. अंधारात चाचपडताना सतत असे तुझ्या मार्गदर्शनाची मदत. तुझा स्वभाव प्रेमळ मृदू, अधिक असे तो गंगे समान पवित्र. जीवनाचा तो माझा आधार, दरवळे त्याचा सुगंध सर्वत्र. तू निर्मळ प्रेमाचा झरा, तुझसम नसे कोणी. तुझ्या आशीर्वादाने झालो मी सदा तुझाच ऋणी. आई, तू माझी असे नेहमीच, मी सदैव तुझा लाडका. उचलून घेशी कवेत संकटात मी पडता. चुकले असेल माझे काही, माफ करशील ना आई? अवीट आठवण तुझी कधीही माझ्या स्मरणातून न जाई. आजही पाहतो तुझी प्रतिमा, तेव्हा गार हवा येई अंगावरी. रखरखत्या कोरड्या जगात गारवा प्रेमाचा जणू जीवनावरी. नाही जरी तू दिसत तरी सदैव आहे तुझी माया माझ्यावर. प्रेमाचा तुझा हात आशीर्वचन देई संकटी माझ्या पाठीवर. असेन पुण्य माझ्या पदरी म्हणून तू माय माझी असे जन्म अनेक. फिरून घेशी तू जन्म जेव्हा, तेव्हा तुझा पुत्र असेन वसंताचा विवेक, वसंताचा विवेक.